नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आजची जी बैठक होती ती खूप महत्त्वाची होती, कारण की वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय राहतात आणि छठ पूजा हा एक महत्त्वाचा उत्तर भारतीयांचा धार्मिक उत्सव आहे आणि या महत्त्वाच्या उत्सवाच्या संदर्भात जवळजवळ चाळीस ते बेचाळीस तलावं जी कृत्रिम असतील आणि समुद्रकिनाऱ्यावर वगैरे असतील ना, काही तलावं मोठी तलाव आहेत त्याच्या बाजूलाच कृत्रिम तलाव तयार करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व पक्षातील नेत्यांच्या आणि ग्रामस्थांच्या सूचना ज्या आलेल्या आहेत त्या महानगरपालिकेकडून, विशेषतः महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सर्वांनी त्यांनी ऐकून घेतलं आणि फक्त चाळीसच नाहीत तर त्याहीपेक्षा जनतेने जशा मागण्या केल्या त्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्यांनी सांगितलेल्या आहेत की हे सुद्धा कृत्रिम तलाव इथे झाले पाहिजेत किंवा इथे अशा पद्धतीची अरेंजमेंट झाली पाहिजे, हे सर्व माननीय आयुक्तांनी मान्य केलेलं आहे. आणि त्या पद्धतीने जे आस्था जी आहे धार्मिक आस्थेला म्हणजे सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळून आणि धार्मिक आस्थेला कुठेही तडा जाऊ देणार नाही ह्या दृष्टिकोनानं त्यांनी सर्व तंतोतंत पालन केलेलं आहे आणि कुठेही प्रदूषण होणार नाही या संदर्भातली सर्व पक्षाच्या नेत्यांनी आणि आलेले ग्रामस्थ होते महानगरपालिकेच्या त्यांनी सर्वांनी ग्वाही दिलेली आहे. आणि हा सण जो आहे हा धार्मिक त्याच जोशात होईल त्या दृष्टिकोनातून सर्व व्यवस्था ही महानगरपालिकेच्या माध्यमातून झालेली आहे, हे नक्कीच आजच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो.
तुम्ही आमदार म्हणून जनतेला काय आवाहन कराल?
मी एकच सांगेल की शेवटी उत्तर भारतीय ह्या वसई विरार महानगरपालिकेसाठी रोजीरोटीसाठी आलेले आहेत आणि आज जन्मभूमी त्यांची जरी उत्तर प्रदेश असेल तरी कर्मभूमी ही वसई विरार आहे, त्यामुळे हेही त्यांचं एक घर आहे आणि या माध्यमातून आपले वसई विरार शहर कशी सिटी स्वच्छ राहील ह्या माध्यमातून त्यांना मी सर्वांना सूचित करतो आणि नक्कीच प्रशासन आपल्या पाठीचे आहे. मी माझ्या उत्तर भारतीयांना सर्वांना आजच्या माध्यमातून छठपूजेच्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो आणि नक्कीच भविष्यामध्ये एक चांगलं त्यांच्या माध्यमातून हा उत्सव साजरा होईल अशा सुद्धा अपेक्षा करतो.